तर फायनल मित्रांनो परत एकदा आलेलो आहे मैं नदीला आणि आज थोडं वेगळं आहे. आज मग झोळून पकडणार आहे, पण जे पाणी नदीचं असं दुसऱ्या साईडला आलं होतं थोडं आणि ते पाणी कमी झालेलं आहे, तर त्या खड्ड्यामध्ये पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. त्या खड्ड्यामध्ये उगाच थोडं पाणी राहिलेलं आहे. तर मी कालच्याला आलेलो आणि आज तिकडं मग आई आणि पिंकीसुद्धा आलेले. तर आज ते पाणी बघू काय कसं झोळून किंवा ते उपसून काहीतरी करायला लागणार आहे. तर चला तिकडं जाऊ. जबरदस्त लोकेशन आहे या साईडला आणि एकदम बारकी नदी आहे या साईडला, म्हणजे शेजारी डॅम आहे आणि त्याची नदी आहे बारकी. तर चला, तर पूर्ण मग हे गाचपणच या टायमिंगला तर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे सगळं गावात सुद्धा उंच वाढलेलं आहे. तर या जागेतच जायचं आहे आपल्याला इथं, त्याच्यामध्ये पाणी जागेवर येऊन सुद्धा पोहोचलेलं आहे. जिकडं मग आम्हाला यायचं होतं तिकडे येऊन पोहोचलेलं आहे. आणि इथं शेजारीच मग आहे पलीकडच्या साईडला हे जे गवत दिसतंय याच्या पलीकडच्या साईडने बारकी नदी आहे आणि त्या नदीचं पूर्ण मग पहिलं जास्त पाणीच्या टायमिंगला सगळं असं पाणी या साईडला सुद्धा होतं आणि ते एकदम पाणी कमी झालेलं आहे आता. मग त्याचे जे ढापे होते ते काढलेले, ते अख्खं पाणी उतरलेलं आहे. तर हे जे दिसतात ते मग थोडे थोडे असे गवतामध्ये पाणी आहे, तर खड्डे खड्डे असे झालेले आहेत पूर्ण मग आटून. तर त्यांच्यामध्ये मासेसुद्धा आहेत. तर तिकडं ह्याच्यात तर जास्त पाणी आहे, त्या साईडला थोडं बारकं मग खड्डा आहे, त्याच्यामध्ये थोडे मासे आहेत. तर आता जुन्या पद्धतीने मग उपसून पकडणार आहे. तिघंच आलेलो आहे आणि तिघं मिळून आम्ही उपसणार आहे ते. तर बघू किती आपल्याला मासे भेटतात ते. तर चला पटक्याने सुरुवात सुद्धा करून घ्यायला लागणार आहे. तर बघू शकता पिंकीने माहिती आहे झोळान आणि प्लेटी सुद्धा त्यांनी पाणी उपसायचं आहे. तर सगळ्या तयारीमध्ये आलेलो आहे आम्ही. इकडून एक पहिलं गावात आहे आणि ते कुजलेलं आहे गावात, तर तरी सुद्धा ते कडक आहे एकदम आणि त्याच्यामध्ये पूर्ण पाणी कमी झालेलं आहे. तर आणि इथं बघू शकता उगाच थोडंच पाणी राहिलेलं आहे, इथं थोडंच उगाच पाणी राहिलेलं आहे. तर आता ते उपसून इकडं जास्त पाणी त्याच्यात टाकणार आहे उपसून आणि मासे सुद्धा मग भेटतील आपल्याला. तर आता घेतो सगळी तयारी करून मग उपसायसाठी इथं थोडं जागा आता करायला लागणार आहे.
दोन.
बास ना.
तिकडे इकर टाकले ते तिकडं फार मागा.
कापडा होऊन भेटलेला होता मला.
तिले पाय तुम्ही.
तिले पिंका तिकडं
ठेव.
नीट धरते आम्ही, दुसरं काय नाही.
बस. उपस.
तर बघू शकताय झालेलं आहे माझे सगळं. आता इथं मासे जे जातील ते सुद्धा माहिती त्याच्यात भेटतील, त्याच्यातले मासे उपसताना. तर पाऊस सुद्धा यायला लागलेला आहे, तर घेतोय पटकनी. आणि किती टाइम लागतोय या इतक्याच पाण्याला काही सांगता नाही यायचं. तर ही जुनी पद्धत आहे आणि असे माही पहिले करायचे, आता कोणीच नाही करत. तर आता भेटलेलं आहे तसं करण्यासाठी सुद्धा मोका आणि करतो आता सुरुवात.
उपस. वरणा वरणा.
तर दाखव ना. आणि बघू शकताय बारीक बारीक मासे सुद्धा यायला सुद्धा लागलेले आहेत. चिखल तर भरपूर आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे चिखल सुद्धा याच्यात जातोय, याला दम सुद्धा लागतोय आणि अजून भरपूर सुद्धा पाणी आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण तर ह्याच्यात सुद्धा नंतर आपल्याला मासे एका जागेवरती भेटतील आपल्याला. पूर्ण असं हे पाणी कमी झाल्याच्या नंतर
बस.
वाटलं होतं की आता लगेच माझ्या पाणी सुद्धा उपसून होईल, पण काही होत नाही.
तर मग हे भरपूर त्याला मेहनत लागते आम्हाला. आता पिंकी आलेले आहे, मग पूर्ण हात दुखतात. तर आता पिंकीला सुद्धा बोलवलेलं आहे आणि बघू आता पिंकी काय कामाला करते. आणि मासे तर आहेत एकदम बारीक साईजच्या मग झिंगे आहेत, पण पाणीच कमी होत नाही.
मग झिंगे दाखवते बोलते.
तर मग हे इतकं पाणी अजून कमी झालेलं सुद्धा आहे, आता थोडं राहिलेलं आहे. आणि बघू शकताय मग बारीक साईजचे झिंगे आहेत.
हे उपसा लवकर ते पाणी वाढ
असे मग भरपूर मासे आहेत त्याच्यात, झिंगे आणि दुसरे सुद्धा मासे आहेत.
वरणा वरणा उपसा.
तर आता पिंकीन केलेली तयार आहे उपसायची. तर बघता बघता मित्रांनो पाणी तर भरपूर मग कमी झालेलं सुद्धा आहे, एकदम थोडंच पाणी राहिलेलं आहे. आणि पिंकी आता गेलेले आहे बाहेर. भरपूर असा दम लागतोय, मग पूर्ण अख्खा पाणी उपसायला लागतंय.
झिंगे दाखवते.
<laughs> तर भरपूर मग दम लागतोय.
चल इंडिका यार, हे यार इंडिका दाखव.
तर आता देतो पिंकीकडं. आणि मासे तुम्हाला दाखवतोच, अख्खे मासे मासे झालेले आहेत.
झिंगे झिंगे मासा इकडे दाखव, इकडे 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 येट दाखव, येट पक्का केला.
तर बघू शकता एकदम झिंगे मासे. तर बघा कसे मग मासे उपसले, तर जबरदस्त मासे, सगळे झिंगे आहेत. तर गंडोळ पाण्याला तर काही दिसत नाही.
हे पाणी वाढ सर जायला.
तर मित्रांनो बऱ्याचशा उशिरानंतर झालेलं आहे फायनली आपलं ते उपसून पाणी आणि सगळे मासे झिंगे वगैरे ते सगळे म्हणजे झोळणातच आम्ही उपसून. तर बघू शकताय सगळे मासे मग एकदम बारीक साईज आहे झिंग्यांची. तर बघा हे सगळ्या झिंगे आहेत. आणि ह्याच्यामधलं सुद्धा पूर्ण म्हणजे पाणी कमी झालेलं आहे.
जाऊ का आता?
तर अजून सुद्धा मग भरपूर झिंगे आहेत या पाण्यामध्ये. तर आता आपल्याला ते पूर्ण हे सुद्धा पाणी सगळं उपसून टाकायचं आहे. तर मासे इथनं सुद्धा मग पाण्याचा जिवाळा असा येतोय या साईडनं, इथून थोडं थोडं मग पाणी चालू झालेलं आहे. आणि मासे तर आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा बसलेले. आणि इथं सुद्धा आहे मित्रांनो मासा, हे बघा.
तर चला, तो तर नाही भेटत. ते पाणी उपसण्यासाठी सगळ्यात जास्त मेहनत लागते. अजूनसुद्धा माझे पाणी आहे थोडं, ते सुद्धा आता पूर्ण आहे उपसून टाकायचं. आणि मग त्याला थोडा एक मोठा सुद्धा मासा दिसलेला तो याच्यामध्ये, तर मला तर वाटतं चिखलामध्ये बसलेला आहे तो.
शेंगा बारीक मासा. ते चिखलात राहणार का?
आणि सेम मरळीवाने, पण मरळी नाही ती, इतकाच मासा असतो ह्यो, याच्यापेक्षा काही मोठा होत नाही तो. तर ह्याच्यामधले तर आता काय बारखानले त्या चिखलामध्ये काय भेटणार नाही. तर आता आपण जे झोळणामध्ये उपसलेत मासे ते सगळे मग आपल्याला नीट करून घ्यायचे आहेत. ते एकदम बारीक बारीक मासे आहेत, जास्त करून झिंगे आहेत. तर झिंग्यामध्ये ते सगळं चिखलसुद्धा झोळण्यामध्ये ते एकदम आपल्याला धुवून घ्यायचं आहे. तो चिखल काढायला भरपूर उशीर लागणार आहे. इतके मासे पकडलेले आहेत, मग हे येचलेले आहेत. अजून जोळणामधलं चिखल सगळं काढून घेतल्याच्या नंतर त्याच्यातसुद्धा आपल्याला मासे भेटतील. ह्या माशाचं तुमच्या इकडं नाव काय असेल तर नक्कीच सांगा या माशाचं. बघा कसं जबरदस्त असं दिसतोय सुद्धा तो. तर आम्ही तर त्याला टिका मासा बोलतोय, तर तुमच्या इकडं काय बोलत असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. आणि फायनली आता ते सुरुवात करतात ते मग एकदम स्वच्छ करून घेण्यासाठी. तर सगळं मग चिखल त्याच्यामध्ये उपसून आलेलं आहे पाण्याच्या संग. तर ते मासे एकदम बारीक बारीक आहेत आणि ते एकदम स्वच्छ करायचे आहेत आपल्याला. अजूनसुद्धा तुम्हाला ते मासे किती भेटलेत ते तुम्हाला सुद्धा दाखवतोच. तर मित्रांनो थोड्या वेळाने नक्कीच दाखवतो. त्या खड्ड्यातनं ते सगळे मासे उपसून काढलेले आहेत आणि त्याच्यात बघू शकता लगेच सुद्धा पाणी भरलेलं आहे. त्यामुळे अख्खा ते पाणी असं झिरपा येतोय त्याच्यामध्ये, तर वाढलेलं सुद्धा आहे लगेच. आणि तशी तशी सुरुवात केली तसे मासे काढत आणले आणि आता इथपर्यंत आलेले आहेत शेवट शेवटला. तर इथं सुद्धा भरपूर माहिती चिखल आहे. तर त्या चिखलामधनंच आता आपल्याला येचून घ्यायच्यात आणि त्यामुळे झालेलंच आहे, भेटलेले जे आपल्याला थोडे मासे ते त्याच्यात थोडे ते थोडे. तर ह्या माशांना मग बारीक मासे त्याला सगळ्यात जास्त मेहनत लागते बारक्या माशांना. मोठे मासे काय पटापट आपल्याला हाताने सुद्धा येचून घेता येतात, तर हे बारके तसे नाही, आपल्याला पूर्ण म्हणजे असं झोळामध्येच उपसून मग त्याच्यामध्ये ते साचतात आणि मगच पकडू शकतो आपण. तर ते मासे आता त्याच्यामध्ये घातलेले आहेत वतून आणि आता ते एकदम स्वच्छ धुवायचे त्याच्यात पाण्यामध्ये.
तर बघू शकताय जबरदस्त मेहनत लागली त्या माशांना आणि एकदम बारीक बारीक मासे होते, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मेहनत लागलेली सुद्धा आहे. आणि ह्याच्यात मग सगळे मिक्स मासे आहेत, सगळे मिक्स मासे आहेत, एकदम बारीक बारीक साईजचे मासे आहेत आणि सगळे तुम्हाला मासे दिसतील ह्याच्यामध्ये. तर ह्याचे आता मासे घरीच बनवणार आहे. हे मासे आम्ही घरीच रेसिपी आता सगळ्यात जास्त मेहनत लागली आहे बारक्या माशांना. आणि आता आम्ही थोड्या वेळाने घरी सुद्धा जाणार आहे आणि जबरदस्त अशी रेसिपी बनवणार सुद्धा आहे. तर भरपूर मेहनत लागली या माशांना, इतकी मेहनत काही लागत नाही दुसऱ्या माशांना. मोठे मासे असे पकडतोय आपण, पकडू शकतोय हाताने सुद्धा. हे मासे काही दिसत नाही अशा चिखलामध्ये बसलेले, तर ते आपल्याला झोळणामध्येच आपल्याला असे धुवून काढता येतात, तसे नाही भेटत. तर आता सगळं उरकून घेतोय आम्ही ते झोळण वगैरे ते सगळं धुवून आणि तयारी करायची आता घरी जाण्याची. तर उरकून झाल्याच्या नंतर नक्कीच दाखवतोय. घरी येऊन सुद्धा पोहोचलेलो आहे, तिकडं काही दाखवायला जमलं नाही. भरपूर मग तिथनं पाऊस असा जबरदस्त असा पाऊस लागलेला, त्याच्यामुळे काही दाखवायला जमलं नाही. तर आलेलो आता घरी. मासे आणले होते थोडे ते बारके, तर त्यांचं कालवण सुद्धा बनवलं नाही. बघू शकताय सगळे मग जास्त नाही ते मासे, तर ते थोडेच आहेत, तुम्हाला दाखवतोच. तर बघू शकताय मग ते थोडे माशांचं मग रेसिपी सुद्धा बनवलेली आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले बघू शकताय. ते काही मासे बारकाले म्हणल्यावर कसं पण जरी केलं तरी जबरदस्त चव देत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.